आज भोर तालुक्यामधील कार्यकर्त्यांशी संवाद मेळाव्याच्या माध्यमातून चर्चा झाली आणि दोन दिवसापूर्वी भोर असेल, राजगड तालुका असेल, मुळशी तालुका असेल, याही कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेमधून सर्वांचं मत त्या ठिकाणी तयार झालं आणि त्यामधून लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या बद्दलचा निर्णय आमचा झालेला आहे.
म्हणजे इतक्या वर्षी तुम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ होता, आता काँग्रेस सोडण्याची वेळ तुमच्यावर का आली?
काँग्रेस सोडण्याची वेळ खरं तर काँग्रेसमुळेच आली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण की गेले सातत्यानं मी पंधरा वीस वर्षे, म्हणजे आता माझ्या राजकारणामध्ये तर मी एकोणीसशे नव्याण्णव साली राजकारणात आलो, नव्याण्णव ते आता दोन हजार पंचवीस साधारणतः पंचवीस सव्वीस वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लोटलेला आहे. त्यामध्ये तर मी पक्षाशीच प्रामाणिकपणे काम केलं, परंतु काय सातत्यानं पक्ष पातळीवर सुद्धा जे काही अडचणी.